महायुती सरकार निर्णय घेणारे सरकार आहे, यासाठी महायुतीचे सरकार हवे. याकरिता येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातील महायुती पुरस्कृत राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकप्रिय उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी कळवा नाका येथे सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांसह महायुतीचे अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
बावीस ला आणलं. मला अभिमान आहे की दोन सव्वा दोन वर्षात आम्ही केलेलं काम आज जनतेसमोर आहे. अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम तुम्ही दाखवा, होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, आणि कळू द्या लोकांना कोणी विकासाला विरोध केला आणि कोणी विकास पुढे नेला. अरे पहिल्या वेळेस याच नजीबने अगोदरच्या आमदाराला निवडून आणलं, सगळ्यांच्या घराघरात गेला, मला मत, याला मतदान घ्या, मला मतदान करा, मला मतदान करा. रे आता कान पकडतोय, चूक झाली त्याची, आता याला मतदान करा मतदान करा म्हणून निवडून आणलं. नंतर याला कळलं की खरं काय, आणि तेव्हापासून हा मोठा हा पण ऍक्टर, पण त्याला नंतर ऍक्टिंगचं काम देणं त्या समोरच्या माणसाने बंद केलं. आणि खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, कळवा मुंब्रा मतदारसंघात तीन वेळा एक ढोंग जिंकला. ढोंग ढोंग म्हणजे काय माहित आहे? आणि आता हे ढोंग उघडं पाडायची वेळ आलेली आहे. अरे नगरसेवकांनी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा, कोणी काम केलं तरी बोर्ड आमदाराचा. हे काम माझ्यामुळे झालं. अरे महापालिकेमध्ये मी सांगतो, नजीब काय रे, महापालिकेतला निधी सगळ्यात जास्ती या एकनाथ शिंदेने कळवा मुंब्र्याला दिलं, साडेतीन हजार कोटी रुपये. तरी सुद्धा आम्हाला बदनाम करतात, हे विकास विरोधी आहेत, हे बघतात मुंब्र्याला निधी देत नाही. संजीव जयस्वाल होता कमिशनर, त्याला त्याकडे जायचे आमदार, मला त्या संजीव जयस्वालचा फोन यायचा, म्हणायचं एवढा निधी मागितलाय. अरे बोलला, पार्टी कुठली असली तरी सुद्धा कळवा मुंब्र्यातले मतदार आमचे आहेत, त्यांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे, म्हणून या एकनाथ शिंदे साडेतीन हजार कोटी रुपये महापालिकेतून दिले. आणि नजीबच तेव्हा यायचं द्या द्या म्हणून सांगाल, आता घ्या घ्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बघा, लाडकी बहीण योजना सगळं हातवर करा, कोणाच्या कोणाच्या खात्यात पैसे तुमच्या पण येणार, ज्यांचे आले नाहीत त्यांचे पण खात्यात हा एकनाथ शिंदे पैसे देणार.
या तुमच्या लाडक्या बहिणींचा पण योजना बंद करायला कोण आलं माहित आहे? महाविकास आघाडी. म्हणाले योजना बंद पाडा. कोर्टात गेले स्टे आणायला, कोर्टाने एक लापा दिला, बोला पळा इथून.